सन दोन हजार तेवीस ते चोवीस या शैक्षणिक वर्षामध्ये झालेल्या पतंगराव कदम गुणवत्ता प्रश्न परीक्षा, अक्षरगंगा, वेद ऋणानुबंध आणि बी डी एस या स्कॉलरशिप परीक्षांमध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांबरवाडीच्या विद्यार्थ्यांनी भव्यदिव्य असे यश संपादन केले. यामध्ये प्रामुख्याने पियुष अर्जुन राजपूत या विद्यार्थ्याने बी डी एस परीक्षेत ऑल इंडिया रँकमध्ये शंभरपैकी अठ्ठ्याण्णव टक्के गुण मिळवून देशात विसावा, जिल्ह्यात गुणवत्ता शोध परीक्षेत अव्वल तसेच राज्य पातळीवरील वेद प्रज्ञाशोध परीक्षेत राज्यात दहावा, पतंगराव कदम गुणवत्ता शोध परीक्षेत शिष्यवृत्ती प्राप्त करून घवघवीत यश संपादन केले. तसेच या परीक्षांमध्ये या शाळेचे विद्यार्थी शौर्य महेश यादव इयत्ता पहिली, सार्थक मोहनसिंग राजपूत इयत्ता पहिली, सौरभ शिवाजी कवटेकर इयत्ता दुसरी, परी सुजित यादव इयत्ता दुसरी, पियुष अर्जुन राजपूत इयत्ता तिसरी, साक्षी विकास काटकर इयत्ता तिसरी, ऋतुजा तुषार पवार इयत्ता तिसरी, विहान अमोल जाधव इयत्ता चौथी, स्वरा विठ्ठल काटकर इयत्ता चौथी या विद्यार्थ्यांनी केंद्र, तालुका, जिल्हा, राज्य तसेच देश पातळीवर क्रमांक मिळवून आपल्या शाळेचे नाव तसेच गावाचे नाव उंचावले. सदर विद्यार्थ्यांना त्यांच्या शिक्षिका व पालकांचे मार्गदर्शन लाभले. त्यांच्या या यशाबद्दल सर्वत्र अभिनंदन होते.